आली कुत्री, हे बघ चावण बाजलोय.
ते काढून दे ना मला काढून.
काय ते?
ते ते कशी गाणे ते ते गाणे गा.
नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज गोलू गावाला चाललाय, जाता वेळेस त्याचा हा व्हिडिओ बनवलाय, लय आनंदात आहे.
पाहिलं मी आणि जे करतो
एक विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना, हे पहा दाखवतो तुम्हाला.
आपण थोडे घालू तुम्हाला, आपण थोडे तुम्ही आपण संध्याकाळ घालतो थोडी
हे पहा, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त हीच विनंती करायची होती.
दुकानातून काय आणणार मी मामाने पाहिलं मम्मीच्या ते काय ते काय ते काय ते काय जातो नारा त्याचं ते काय ते ते हे काय हे
भाऊ ते पण भाऊ आहे.
हे हे काय हे नको
नको भाऊ येतो. कोणासोबत चालला तू?
हा दारू सोड
कोणासोबत चालला? कोणत्या?
जाते आता.
तेव्हा कोण आला? टायगरला सांगतोय मी गावाला चाललो म्हणून. गावाला जायचंय म्हणून जास्त खुश आहे म्हणून नाचतोय.
कशी जातो गालाला जातो तो माझे.
टायगरच्या पायावर पाय नको देऊ.
जा तिकडं बाय, जा तिकडं.
टायगर शांत बसला होता तर त्याच्या पायावर पाय देऊन उठवलं त्याला आणि आता म्हणतो जा तिकडं.
मला आता कुठं जा.
शिफ्टी ओढू नको टायगरची.
काय करतो इकडं? हा ए कुत्री आहे का तिथं?
नको. नाही ना.
आली कुत्री, हे बघ चावण बाजलोय.
तिच्या नाही.
आता त्या पिल्लांना येड्यावानी केलंय, आता या टायगरला येड्यावानी करीन. काय दिसतंय तिकडं? काय पाहतोय?
पडशील ना.
काढून दे ना मला काढून. ते काढून दे ना मला काढून.
काय आहे ते?
ते ते कशी गाणे ते ते गाणे गाण.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गोलू पण चाललाय घरी आता. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.